पन्हाळा तालुका साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीकडून पन्हाळगड येथे अण्णाभाऊंची एकशे पाचवी जयंती साजरी करण्यात आली. माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या निमित्ताने कवी संमेलनही घेण्यात आले. कम्युनिस्ट पक्षांकडून अण्णाभाऊंचा फक्त वापर करण्यात आला असा आरोप करत अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न मिळावा अशी मागणी लक्ष्मणराव ढोबळे यांनी केली आहे.
अण्णाभाऊंनी आयुष्यभर सेवा केली. अशा परिस्थितीत अण्णाभाऊंनी कस्ता खाल्ल्या, वनवास भोगला, परंतु अण्णाभाऊंना कम्युनिस्ट पक्षानं न्याय दिला नाही. भारस्करांनी चारशे रुपये वेतन कायम स्वरूपाचं मरेपर्यंत चालू ठेवलं, परंतु ज्या पक्षाला मोठं केलं, ज्या पक्षाला ताकद दिली, त्या पक्षानं मात्र बेईमान होऊन गांडू पद्धतीचं राजकारण अण्णाभाऊंच्या बरोबर केलं. त्याचा जाब संधी मिळेल तिथं आपल्या समाजानं कम्युनिस्टांना विचारलाच पाहिजे.
यावेळी ज्येष्ठ साहित्यिक दादासाहेब तांदळे, आमदार डॉक्टर विनय कोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी मोरे, महेश चौगले, दलित मित्र बळवंतराव माने, माजी समाज कल्याण सभापती विशांत महापुरे, उपसरपंच डी एम साठे, प्राध्यापक प्रकाश नाईक, सरपंच वाय जे साठे, कवयित्री प्राध्यापक शरयू शेंडगे, बाजीराव नाईक आदी मान्यवर उपस्थित होते. बीपीएनसाठी पन्हाळाहून रमेश डोंगरे.